लढत पाहायला मिळणार आहे अकराच्या अकरा सेमीमध्ये.
अय काळा शर्ट मांडवावर बसलेले.
सोळा जूनला मौजे बोरजावाडला भव्य आणि दिव्य असं पळशी स्टेशनला भव्य आणि दिव्य असं बिंजोरचं मैदान आयोजित केलंय.
या या खाली या.
या या ठिकाणी सुवर्ण संधी लाभ घ्यायचा आहे.
एक सुटण्यासाठी सज्ज झाला आणि शनी जयंती निमित्त मौजे कलेढोण तालुका खटाव जिल्हा सातारा दिनांक दोन जुलै. प्रथम एक लाख, द्वितीय एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न हजार, चतुर्थ एक्केचाळीस हजार, पंचम एकतीस हजार, सहावा एकवीस हजार, सातवा एकवीस अकरा हजार आणि आठवा क्रमांक आहे दहा हजार. मौजे कलेढोण तालुका खटाव जिल्हा सातारा ओपनचा भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा दिनांक दोन जुलै. वळवा बोवा गाड्या वळवा बोवा. वाटलं तर चार वाजता फायनल होईल, परंतु लक्षात घ्या बराच वेळ लागला. सेमी एक वेळा ते ऐकत नाहीत आणि जागाच कमी पडायला लागली. ते डोंगर सुद्धा कमी पडलाय. फक्त प्रेक्षक लक्षात घ्या, आपापल्या जीवाची काळजी आपण घ्या.
श्रीमंत, आपण इंजिनियर आहात, मी ते सांगतो चार वाजता फायनल होईल असं वाटलं होतं, परंतु आता सेमी अजून खालती आहेत. आम्ही सकाळी आपलं नाव घेतलं होतं एक सिव्हिल इंजिनियर म्हणून.
सोडा गाड्या सोडा, सोडा एक सोडा,
एक सुटण्यासाठी सज्ज झाला आणि जनतेच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान पेडगाव केसरी मैदान आणि या मैदानाचा पहिला फायनलचा मानकरी काही क्षणाचा अवधी.
सोडा गाड्या सोडा,
साठी सज्ज झाला सेमी फायनल एक. लक्ष द्या, दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा हा रणसंग्राम.
वळा सोडा गाड्या सोडा. झेंडेवाले बापू सोमा गोवा सलीम चचा, सोडा गाड्या सोडा.
सगळ्यांचा कस पणाला लागला, कारण या वैभवशाली परंपरेला कुठेतरी दिशा लागली पाहिजे. संघटना मैदानात आहे, समालोचक आहेत सगळे, झेंडा पंच आहेत, सुटी मेकर आहेत. गाड्या सुटल्या आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांक एक सुटला.
ऐतिहासिक मैदान, ऐतिहासिक मैदानातली सेमी एक सुटला, एक मध्ये लढत चाललेले.
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या ती या ठिकाणी लढत चालू एक मध्ये.
लढत का खीर
पलीकडे शिखर आहे, अलीकडे रायफल आहे, इकडे मॅगे, दोघात लढत.
अतिशय सुंदर.
पहिला मानकरी मिळाला. बघा बघा किती जण पडते, बघा किती जण पडते.
पडले नव चिरमुरे वर चिरडून गेले.
मालकाचं कष्ट आहे.
या ठिकाणी बैलगाडी चालक मालक आपल्याला खुशखबर आहे. राजर्षी शाहू महाराज जयंती निमित्त लोकनियुक्त.